चला आता दुपारची वेळ आहे आणि माझी रेसिपी बनवायची वेळ असते ही. आज मी ना पोह्याचे डोसे बनवते. खूप साऱ्या ताईने मला कमेंट केल्या होत्या की ताई पोह्याचे डोसे पण बनवून दाखवा आम्हाला. सध्या वातावरणामध्ये आता बदल झाला आहे तर आरोग्यामध्ये पण बिघाड होतो. पावसाळा चालू आहे तर त्यामुळे सर्दी, पडसे, खोकला, ताप, थंडी असे आजार तर होणारच. मला आहे ना सर्दी झाली तर आज मी ना काढा बनवते. काढा म्हणजे कोरा चहाच बनवते, पण त्यामध्ये मी दालचिनी, वेलची, लवंग, मिरे, तुळशीची पानं टाकली. आलं संपलेलं होतं, आलं नाही टाकलं आणि थोडीशी साखर टाकली, गुळ नव्हता म्हणून. तर आता हे चांगलं उकळू देणार आहे. थोडीशी चहा पावडर पण टाकली. आता हा एक कप कोरा चहा उकळून उकळून मी अर्धा कप करेल, त्यामुळे ना मसाल्यांचे फ्लेवर त्यामध्ये छान मस्त उतरतात. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. माझा आवाज जरा बदललेला आहे कारण मला आहे ना जाम सर्दी झाली होती काल, म्हणजे आज जरा बरं वाटतंय. आता मी काढा ठेवलेला आहे शेगडीवरती उकळत, कोरा चहा, आणि तो घेणार, थोडंसं बरं वाटेल. माझी सर्दी ना फक्त एकच दिवसाची राहते, पण त्या दिवशी पूर्ण दिवसभर मला काहीच उमजत नाही. काल तर मी काहीच शूट केलं नाही, कालचा व्हिडिओ पण तुम्हाला आला नाही, बऱ्याच ताईंना करमलं नाही, पण आता काय करणार, विलाज नाही. आणि सर्दी मला आहे ना मुलांमुळे झाली, पूजाला झाली आधी, पूजानंतर राहुलला झाली आणि राहुलनंतर मला झाली, कारण राहुल माझ्यासमोर एकदा दोनदा शिंकला ना, त्यामुळे मला ती सर्दी झाली. आणि माझी सर्दी खूप जास्त दिवसाची नसते, एकच दिवसाची असते. रात्री मी झोपताना आहे ना विक्सची क्यूब पाण्यामध्ये टाकून वाफ घेतली, वाफ घेतल्यानंतर जरा बरं वाटलं. आता मी आंघोळ केली, मला जरा थंडी वाजून आली ना, म्हणून मी वरती टेरेसवरती आली, कारण थोडंसं कडक ऊन पडलंय. तर म्हटलं चला उन्हामध्ये थोडंफार उभं राहू, जरा बरं वाटेल. आणि खाली चहा ठेवलेला आहे कोरा, तो घेते. आणि आज मी काय करणार काय नाही सर्व काही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आज मी शनिवार आहे ना ब्लॅक कलरची साडी वेअर केलेली आहे, कारण काळा कलर मला तसा खूप आवडतो, पण मी कधी घालत नाही स-, साडी, नेसत नाही साडी. पण आज शनिवार आहे म्हणून मग मी आज ही ब्लॅक कलरची साडी नेसते आहे. तर ही साडी मी सुरतवरून घेतली होती ना, चार साड्या घेतल्या होत्या माहिती आहे बऱ्याच ताईंना, फक्त दोनशे नऊ रुपयाला ही एक साडी. पण या साड्यांना मला लेसच मिळाल्या नाही इथे सिन्नरमध्ये, त्यामुळे मग मी लेस वगैरे काहीच लावली नाही साडीला. पण हलक्या फुलक्या पातळ छान आहे, मस्त म्हणजे वापरायला बरं आहे. तर चला आता इकडे तोंड केल्यानंतर सूर्य खूप असा डोळ्यावर येतो ना, त्यामुळे असं बोलावं लागतंय मला. आणि इथे ना हे मॉलचं काम चालू आहे, दिवसभर याचा ठोकाठाकीचा आवाज, मशीनचा आवाज कंटिन्यू चालूच राहतो. पण वरती आल्यानंतर जरा बरं वाटलं उन्हामध्ये, खूप जास्त वेळ उन्हात नाही थांबत, पाच एक मिनटं फक्त, कारण ऊन पण पाहिजे आपल्या शरीराला. सकाळचं कोवळं कोवळं ऊन घेतलेलं चांगलं असतं, त्यामध्ये सी विटॅमिन भेटतात आपल्याला. आणि आज मार्केटला पण जायचं आहे, बरीच कामं आहे, आवरायची आहे. तर चला आता खाली जाऊन काढा आटून जाईल माझा, चला पिऊन घेते मी.
खूप मस्त लागतो हे कोरा चहा. सर्दी झाल्यानंतर असा चहा नक्की करून बघा तुम्ही पण, बरं वाटतं. दालचिनी लवंग मिरेचा फ्लेवर मस्त लागतो. आणि आमच्याकडे लाईट गेलेला आहे सकाळपासून. आज शनिवार आहे ना, तर शनिवारी लाईट जात असतात आमच्याकडे. माहीत नाही आता लाईट कधी येईल, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग पण फार कमी आहे. पण बघू आता. आता इथे मी नाश्ता बनवते, तर नाश्त्यासाठी पोहे भिजवले, कांदे पोहे बनवते. आता सध्या पितृपक्ष चालू आहे, तर बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या आहे की ताई तुमच्या घरी पित्र नसतात का? तर माझ्या घरी पण पित्र असतात माझ्या सासऱ्यांचे, आम्ही करत असतो सप्तमीला. पण सप्तमीला मला अडचण होती ना, त्यामुळे काही त्या दिवशी मला करता नाही आलं. पण ज्यांचे पित्र राहिले ना ते बारशीला करतात. तर उद्या आहे बारशी, म्हणजे बारावा दिवस रविवार. तर उद्या करणार आहे मी माझ्या सासऱ्यांचे पित्र. तर त्याची सर्व काही आजच तयारी करायची आहे, म्हणजे भरपूर साऱ्या भाज्या लागतात ना, तर त्या पण आणायच्या आहे मला मार्केटमध्ये जाऊन. तर मी सर्व काही आटोपल्यावरती जाणारच आहे मार्केटमध्ये. त्यानंतर मग मी तुम्हाला काय काय तयारी करेल ते सर्व काही दाखवेल, तर नक्की बघा. प्रत्येकाकडे पितृपक्षामध्ये जे काही श्राद्ध करतात ते सेमच असतं बऱ्यापैकी, थोड्याफार भाज्या कोणाकडे वेगवेगळ्या असतात. या पंधरा दिवसामध्ये आपल्या स्वप्नामध्ये आपले पितर जर आले तर खूप चांगलं असतं. आणि माझ्या स्वप्नामध्ये माझे सासरे पहिल्याच दिवशी आले होते आणि आज माझ्या सासूबाई माझ्या स्वप्नात आल्या होत्या. तर दोघे पण आनंदामध्ये होते स्वप्नामध्ये पण. आणि माझ्या स्वप्नात काय माझे सासू सासरे येतच असतात, काय मला आशीर्वाद देऊन जातात. तर त्यांची आजही आठवण येते मला. चला आता माझे कांदे पोहे मस्तपैकी झालेले, राहुलला नाश्ता देते.
गरम गरम आहे ना. हम्म. मस्त आहे, मस्त आहे.
गुड मॉर्निंग कर सर्वांना.
सगळ्या अं, मावशींना, ताईंना, काकांना, दादांना, मामांना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, आत्यांना, मामांना, भावांना, बहिणींना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला गुड गुड मॉर्निंग.
हम्म
सगळ्या यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग.
ठीक आहे ठीक आहे. आज गोरा दिसतोय तू, आंघोळ केली मस्त म्हणून फ्रेश दिसतोय.
हा का? हम्म. रोज नाही करत काय?
रोज करतो पण आज जास्त हँडसम दिसतोय.
मग हम्म.
नवीन शर्ट घातलंय ना त्यामुळं, टी शर्ट हे भारी दिसतं तुला.
हम्म.
चला आता दुपारची वेळ आहे आणि माझी रेसिपी बनवायची वेळ असते ही. आज मी ना पोह्याचे डोसे बनवते. खूप साऱ्या ताईने मला कमेंट केल्या होत्या की ताई पोह्याचे डोसे पण बनवून दाखवा आम्हाला. तर तुम्हाला शॉर्टवरती रील येईल नक्कीच बघा. सर्व काही साहित्य जे काही आहे ते घेतलेलं आहे, सर्व त्यामध्ये मी सांगितलेलं आहे. आता इथे मी पुन्हा आज मस्त पीठ तयार करून घेतलंय. हे बघा, एकदम पातळ पण नाही करायचं आणि खूप जास्त घट्ट पण नाही. आणि हे बघा छान मस्त हे पोह्याचे डोसे झालेले आणि सॉफ्टच होतात, खूप जास्त असे क्रिस्पी नाही, पण खूप मस्त लागतात, टेस्टी होतात. तर हे बघा एकदम छान मस्त असे सॉफ्ट आहे, जाळीदार. पॅनला मी तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे.
अशा प्रकारे छोटे छोटेच करते, तुम्ही मोठे पण करू शकता. आता यावरती ना एक दोन सेकंद फक्त झाकण ठेवायचं. सकाळच्या नाश्त्याला ना खूप छान आहे, झटपट होतात. आणि यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च, गाजर पण टाकून करू शकता लहान मुलांसाठी, कारण लहान मुलं आहे ना भाज्या खायचा कंटाळा करतात. तर पण एक आयडिया छान आहे. पण मी प्लेनच डोसे बनवले, कारण मी ना चटणी पण बनवली आहे. हे बघा, छान चटणी पण बनवली आहे, ती पण तुम्हाला रेसिपी येईल. एकदम झटपट होते आणि खूप टेस्टी झालेली चटणी पण. चला आता दोन तीन सेकंद झाले, झाकण काढून घेते. आणि हे बघा, तेल वगैरे लावायची काही आवश्यकता नाहीये.
बरोबर आहे ना हाईट?
हाईट वाढते ना पण त्याची.
वाढ पण नॉर्मली छोटी हाईट बरोबर आहे ना तुला एवढी?
हम्म मोबाईल लावायचंय का ते?
हम्म. याला
आम्ही ना ऑनलाईन ट्रायपॉड मागितला होता रेसिपी शूट करण्यासाठी, कारण मोठ्या स्टँडवरती एवढं व्यवस्थित करता येत नव्हतं आम्हाला. ऑनलाईनच मागवला राहुलने ॲमेझॉनवरून ना.
हो.
किती, साडेआठशेचा, साडेआठशे रुपये प्राईज आहे.
हां, साडेआठशे.
पण मला रोज रेसिपी शूट करण्यासाठी लागत होता, कारण सध्या रेसिपी मी शूट करते, राहुल दादाचं काम चालू आहे ना, त्यामुळे मीच एडिटिंग वगैरे शिकते थोडं थोडं रीलची. एवढा मोठा होतो, पण आपल्याला मोठा नाही पाहिजे, आपल्याला छोटाच पाहिजे, मोठ्याची काही गरज नाही आपल्याला.
हम्म. हां,
कर छोटा, भरपूर मोठा होतो रे.
एवढा मोठा होतो.
हम्म
कसा आहे? आपण आधी आधी हाच घ्यायला पाहिजे होता, तो लई जड आहे.
छान आहे. हम्म, तो जास्त जड आहे, महाग पण आहे ना तो.
आता किचन तुला ठेवायला आहे ना.
छोटा कर आता तो. माझ्याकडे मोठा पण स्टँड आहे, पण मला आहे ना असा छोटा ट्रायपॉड लागत होता रोजची रेसिपी शूट करण्यासाठी. त्यानंतर मग मी मार्केटमध्ये चालली तर चेहऱ्याला आहे ना स्कार्फ बांधून घेतला, कारण मला आहे ना थंडी पण वाजत होती आणि बाहेर वातावरण असं थोडं गारव्याचंच होतं. आता मी चालली आहे मार्केटमध्ये. आज आहे शनिवार, तर आमच्या सिन्नरला आहे ना रविवारचा आठवडे बाजार असतो, पण रविवारपेक्षाही शनिवारी खूप जास्त मार्केटला गर्दी असते आणि खूप जास्त मार्केटला भाजीपाला पण येतो. आजूबाजूच्या छोट्या छोट्या खेड्यांवरून पण खूप सारा भाजीपाला मार्केटमध्ये विकण्यासाठी येत असतो. सिन्नरमध्ये खूप साऱ्या कंपन्या एम I D C आहे आणि शनिवारी कंपनीला सुट्टी असते, त्यामुळे आज आहे ना खूप जास्त गर्दी असते मार्केटला. तरी पण मी थोडी लवकर आली, पाच साडेपाचला, तर खूप जास्त गर्दी राहते. पण म्हटलं चला पाऊस येण्याच्या आत भाजीपाला घेऊन येऊ. आणि पितृपक्षामध्ये खूप साऱ्या भाज्या लागतात आपल्याला, तर त्या सर्व भाज्या आज मार्केटला घ्यायला आली मी. पितृपक्षामध्ये ना खूप साऱ्या भाज्या आहे ना महागच मिळतात, तर आज शनिवार असल्यामुळे खूप सारा भाजीपाला आलेला होता मार्केटला, त्यामुळे मग काही भाज्या आहे ना मला स्वस्त पण मिळाल्या आणि काही भाज्या महाग पण मिळाल्या. तर गवार खूप महाग आहे, कारण बऱ्याच ठिकाणी गवार तीस रुपये पावशेर होती आणि मेथीची भाजी पन्नास रुपयाच्या दोन. चार पाच दिवसाआधी ना पन्नास रुपयाला एक जोडी आईने आणली होती, खूप महाग होती मेथी, पण आज जरा स्वस्त झाली, तर मी दोन जोडी मेथीची भाजी घेतली. त्यानंतर बराच भाजीपाला मी घेतला आज मार्केटमध्ये, कारण मला यायला काही जमत नाही मार्केटमध्ये सारखं सारखं. तर मी आल्यानंतर आहे ना आठ दिवस पुरेल असा तरी भाजीपाला घेऊन जात असते, पण पावसाळ्यामध्ये ना कधी कधी भाज्या ना आपोआप खराब होऊन जातात, त्यामुळे मग भाज्यांची तेवढी काळजी पण घ्यावी लागते. बराचसा भाजीपाला मी घेतला आणि आता घरी आली आहे. सर्व काही भाजीपाला आता काढून ठेवते. पाऊस नव्हता त्यामुळे मग भाजीपाला आहे ना कोरडाच म्हणजे सुका सुका व्यवस्थित मिळाला, नाहीतर पाण्याने ओला झालेला भाजीपाला आहे ना पटकन खराब होऊन जातो.
तर इथं सर्व काही एकत्रच झालेलं आहे, सर्व भाज्या त्या निवडता निवडता बराच वेळ गेला माझा. आता हा सर्व काही भाजीपाला मी निवडून ठेवला व्यवस्थित. तर हा घेवडा आहे, याला बीन्स पण म्हणतात, आणि मेथीची भाजीची जोडी एकदम फ्रेश फ्रेश आहे. तर या सर्व काही भाज्या आता मी निवडून ठेवणार आहे लगेच, कारण सकाळी खूप लवकर उठून सर्व काही स्वयंपाक करावा लागेल. कोथिंबीर पण निवडून ठेवावी लागेल. ज्या पण पितृपक्षामध्ये भाज्या करतात ना त्या सर्व भाज्या मी घेऊन आली. काही भाज्या मी घरामध्ये आणल्या आहे तर त्या काही करायच्या नाही उद्या, पण आणून ठेवल्या मी. डांगर, कारलं, अळूची पानं ते करावंच लागतं उद्या. वाल, भेंडी आणि घेवडा नाही करत आम्ही. वांगी पण मी आता थोड्या वेळाने करणार आहे वांग्याची भाजी. आणि सर्व काही भाजीपाला असा वेगळा वेगळा करून ठेवला. तर हा सर्व भाजीपाला मी आता व्यवस्थित असा सुकल्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. वाटाणा पण सोलून ठेवला. आता इथेच मी चटईवरती ह्या सर्व काही भाज्या आहे ना काढून ठेवलेल्या आहे. ज्या भाज्या मला उद्या लागतील त्या मी आत्ताच निवडून ठेवते. मेथीची भाजी, कोथिंबीर, लसूणही सोलून ठेवायचा आहे. सकाळी लवकर स्वयंपाक करावा लागेल, त्यामुळे मग पूर्वतयारी जर असली ना स्वयंपाकाची तर पटापट स्वयंपाक पण पटकन होतो. आणि सर्व काही भाज्या आता इथे व्यवस्थित अशा निवडून वेगवेगळ्या करून ठेवलेल्या आहे. तर मेथीची भाजी पण माझी निवडून झालेली होती, कोथिंबीर पण निवडून ठेवली. सर्व काही व्यवस्थित आता हा फ्रीजमध्ये भाजीपाला ठेवून देते. आणि सकाळी ज्या भाज्या लागतील त्या वरतीच काढून ठेवलेल्या आहे, कापल्या काही नाही, मी सकाळीच कापून घेईल. आता यानंतर मी लसूण सोलायला घेतलेला आहे. तर हा माझा घरचाच लसूण आहे, गावठी गावरान. तर लसूण सोलायला बराच वेळ जातो, आठवड्यातून एकदा दोनदा मी लसूण सोलून ठेवत असते, कारण मला ना खूप सारा लसूण लागतो रोजच्या भाज्यांना. आणि उद्या भरपूर लसूण लागेल तर वाटी भरून मी सोलून ठेवला. त्यानंतर मग लगेच स्वयंपाक केला. तर आज स्वयंपाक करताना काही शूट नाही केलं. मस्त वांगे बटाट्याची भाजी, डाळ भात आणि चपात्या केल्या. चला तर आता ह्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याला, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.